दिवाळी सुट्टीत लुटा जंगल सफारीचा मनमुराद आनंद, चांदोली राष्ट्रीय उद्यान पर्यटकांसाठी खुले. वारणावती सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चांदोली राष्ट्रीय उद्यान आणि निसर्ग पर्यटन केंद्र पावसाळ्यामुळे दरवर्षीप्रमाणे बंद ठेवण्यात येते. 15 जूनपासून पर्यटनासाठी बंद असणारे अभयारण्य बुधवारपासून पर्यटकांसाठी पुन्हा खुले करण्यात आलेले आहे. दरवर्षी दिनांक 15 जून ते 15 ऑक्टोबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे पर्यटन सेवा थांबवली जाते. सध्या निसर्ग पर्यटन सुरू करण्यात आलेलं असून यामुळे पर्यटकांना जंगल सफारीचा मनमुराद आनंद घेता येणार आहे. मात्र प्रत्येक आठवड्यातील गुरुवारी पर्यटन बंद राहणार असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. पर्यटकांसाठी जाधववाडी गेट क्रमांक 1 येथे पर्यटन पास आणि बस सेवेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इच्छुकांनी येथे नोंदणी करून जंगल सफारीसाठी पास घ्यावेत आणि अधिकृत प्रवेश करावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखला जातो. येथे विविध प्रकारची फुलपाखरे, पक्षी, दुर्मिळ वनस्पतींसोबत बिबट्या, अस्वल, सांबर, भेकर, गवा, शेकरू यासारख्या वन्य प्राण्यांचे सहज दर्शन होते. पर्यटकांनी निसर्गाचे भान ठेवून वन विभागाने घालून दिलेले नियम काटेकोरपणे पाळावेत असे आवाहन वन विभागाच्या पर्यटन विभागातर्फे करण्यात आले आहे. Bureau report, SBN Marathi, Varnavati.